नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण बघतोय की अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरातील वातावरण आणि उत्तर भारतातील WD या दोन्ही सिच्युएशन जेव्हा तयार होतात की तेव्हा नक्की महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होतं. स्थानिक स्वरूपाचं हे पावसाळी वातावरण असतं, कधी ट्रफलाईनच्या स्वरूपातलं असतं आणि ट्रफलाईन असते तेव्हा मात्र मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. इतर वेळेस मात्र साधारण स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडतो आणि ती सध्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही सर्व परिस्थिती भारताच्या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण जर बघितलं तर उत्तर भारतातून एक WD पुढे सरकताना दिसतोय. बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला एक पावसाची परिस्थिती तयार झालेली आहे. याचा महाराष्ट्रावर असा परिणाम होतोय की स्थानिक स्वरूपाचे ढग निर्माण होत आहेत आणि मग त्यामुळे हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पडतोय. मात्र स्थानिक स्वरूपाचं वातावरण असल्यामुळे गारपिटीचा प्रभाव कमी आहे. जेव्हा WDचा प्रभाव या वातावरणावर वाढेल त्या त्यावेळेस महाराष्ट्रात देखील गारपीट होईल. आज 1 मार्च, आपण नवीन महिन्यामध्ये प्रवेश करतोय. फेब्रुवारीचा शेवट हा बऱ्यापैकी पावसाने होईल अशा प्रकारचा आपला पूर्वीचा अंदाज होता आणि त्या पद्धतीने फेब्रुवारीमध्ये बऱ्यापैकी गारपीट झालेली आहे, अवकाळी पाऊस झालेला आहे. जानेवारीची सुरुवात देखील तशीच होती. आता या तिमाहीचा शेवटचा महिना आहे आणि उन्हाळ्याची सुरुवात आता झालेली आहे. कडाक आपल्याला उष्णतामान जाणू लागलं आहे. पावसाचं वातावरण असल्यामुळे गरमटपणा वाढला आहे. या परिस्थितीत आता WD येत असल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा स्थानिक वातावरण निर्माण होण्यासाठी पोषक वातावरण तयार झालं आहे. साधारण आज आणि उद्या हे वातावरण राहील असा आपला अंदाज आहे. महाराष्ट्रात फार प्रभाव नसला तरी स्थानिक वातावरणामुळे पावसाचं वातावरण तयार होणार आहे. उत्तर भारतात याचा बऱ्यापैकी प्रभाव राहील आणि नंतर हा उत्तरेकडून पुढे सरकणारे मात्र आपण अगदी मध्य प्रदेश, छत्तीसगडपर्यंत त्याचा प्रभाव असणार आहे. बिहार, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थानचा बहुतांश भाग आणि उत्तरेकडील राज्यांमध्ये याचा प्रभाव अधिक राहील. साधारणपणे 4 तारखेनंतर याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. 4 तारखेपासून 10 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारशी पावसाळी परिस्थिती असणार नाही, परंतु मार्चमध्ये अवकाळी पावसाची शक्यता कायम आहे. JFS मॉडेलने देखील आज महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली आहे. JFS model करून उद्या देखील पावसाची परिस्थिती दाखवण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रात 3 तारखेला सुद्धा स्थानिक पावसाचं वातावरण तयार होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. 4 तारखेला हलकी स्थानिक परिस्थिती आणि थोडा दक्षिण कोकण परिसरामध्ये किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. हा JFSचा अंदाज आहे. आपण आता ECMWF मॉडेलचा अंदाज देखील बघणार आहोत. ECMWF मॉडेलने केवळ विरळ पावसाची शक्यता आज दाखवलेली आहे. उद्या देखील ECMWF मॉडेलने पावसाचा प्रभाव फारसा दाखवलेला नाही, परंतु तरी देखील स्थानिक स्वरूपाचं पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं आहे. 3 तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण राहणार आहे कोकण किनारपट्टीसहित. अधूनमधून या काळात उत्तर भारतामध्ये हलके WD येत राहणार आहेत. महाराष्ट्रात मात्र फारसा पावसाळी प्रभाव राहणार नाही. महाराष्ट्रात केवळ पुढील 2-3 दिवस स्थानिक वातावरण आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात फारसं वातावरण तयार झालं नाही. अल निनोचा प्रभाव होता. मात्र आपण बघतो 15 मार्चनंतर दोन्ही समुद्रांमध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होऊन अगदी केरळ आणि तामिळनाडूमध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता वाढणार आहे. पण जर आता उन्हाळा सुरू झाला आहे, तापमानाचा अंदाज आपण समाविष्ट करणार आहोत. कमाल तापमान हे महाराष्ट्रामध्ये 25 अंश सेल्सिअस तर किमान तापमान हे 19 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. हेच वातावरण दुपारी जवळपास 38 अंश सेल्सिअस कमाल आणि किमान 27 अंश सेल्सिअसपर्यंत राहणार आहे. मात्र आपण बघतो जळगावमध्ये आजच दुपारी 38 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जातं. याचाच अर्थ तापमानाचा पारा मोठ्या प्रमाणात वाढू लागला आहे आणि या वर्षीचा उन्हाळा सरासरीपेक्षा दरवर्षीच्या उन्हाळ्यापेक्षा अधिक तीव्र असण्याची शक्यता आहे. पावसास अनुकूल अशा प्रकारचं स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये 1, 2 आणि 3 तारखेला राहणार आहे. बाष्पयुक्त ढग महाराष्ट्रावर येत आहेत आणि ते आपण स्पष्टपणे या वाऱ्यांच्या स्थितीमध्ये बघतो. साधारण 1010 किंवा 1011 हेक्टापास्कलपर्यंत महाराष्ट्रातील हवेचा दाब असणार आहे, जो पावसासाठी अनुकूल आहे. या वातावरणात स्थानिक ढग आणि WD आणि कमी दाबामुळे तयार होणारी स्थानिक परिस्थिती महाराष्ट्रात सध्या पाऊस देणार आहे. सध्या आपण जर या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर जळगाव, धुळे, नंदुरबार या परिसरात हलका शिडकावा होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. मुंबईसह नवी मुंबई, ठाणे परिसरात देखील हलका शिडकाव होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. म्हणजे अगदी ही पश्चिम महाराष्ट्रासहित सातारा, सांगली, पुणे सर्व परिसरात ढगाळ वातावरण, हलका शिडकावा होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे.
याला आपण जर धावत्या स्वरूपात बघितलं तर हे वातावरण आज दिवसभर थोडं प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. एकूणच आपण बघतो मराठवाड्याच्या काही भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये हे पावसाळी वातावरण तयार होतं आहे. सध्या आपण या मॉडेलमध्ये सुद्धा बघतो की नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. मुंबईच्या आजूबाजूने ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे स्थानिक पावसाचं वातावरण या ठिकाणी तयार होऊ शकतं. आज सांगली, सातारा, सोलापूर भागातही हलका शिडकावा होण्याची शक्यता आहे. गारपिटीची शक्यता इथे आत्ता वाटत नाही. आपण उद्या देखील मराठवाड्याच्या काही भागात पावसाळी वातावरण बघणार आहोत. पूर्व विदर्भात 2 तारखेलाही पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. आपण बघतो तर अरबी समुद्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक परिसरात उद्या रात्रीसुद्धा पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. महाराष्ट्रातील बऱ्याच भागात याचा प्रभाव राहील. मराठवाडा आणि मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर, नाशिक, नंदुरबारपर्यंत याचा प्रभाव राहील. मराठवाडा आणि महाराष्ट्रातील बहुतांश विदर्भातसुद्धा हे पावसाळी वातावरण राहणार आहे. हलक्या स्वरूपाचं साधारण हे पावसाळी वातावरण राहील. एकूणच आपण बघतो आहोत की पावसाचा प्रभाव 4 तारखेपासून कमी होण्याची शक्यता आहे. आपण बघितले की 7, 8, 9, 10 तारखेला महाराष्ट्रात पावसाची उघडीप असेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.